छत्रपती संभाजीनगर मधून धक्कादायक बातमी समोर येते. छत्रपती संभाजीनगर शहरातील बन्सीलाल नगर मधील खासगी होस्टेलमधून बेपत्ता झालेल्या एका सतरा वर्षीय मुलीवर चौघांनी बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आई वडिलांसोबत वाद झाल्याने रागाच्या भरात या मुलीने हॉस्टेल सोडले होते. वेदांत नगर पोलिसांनी मुलीला पुण्यातून शोधून आणत तिचा जबाब नोंदवला असता तिच्यावर चौघांनी मदतीच्या बहाण्याने बलात्कार केल्याचे समोर आले आहे. समाधान शिंदे, निखिल बोर्डे, प्रदीप शिंदे आणि रोहित ढाकरे अशी संशयितांची नावे असून त्यांना अटक करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहराजवळील एका गावातील सतरा वर्षीय मुलगी बन्सीलाल नगरातील खासगी हॉस्टेलवर राहून नीटची तयारी करत होती. ती बारावीत शिकते. अभ्यासावरून आई वडील रागावल्याने तिने गावाकडे जात असल्याची नोंद हॉस्टेलच्या रजिस्टरमध्ये करून तीस नोव्हेंबरच्या दुपारी एकला हॉस्टेल सोडले. मुलीने हॉस्टेल सोडल्यानंतर ती परभणीला गेली. तिथे रेल्वे स्टेशनवर तिला प्रदीप शिंदे भेटला. त्याने राहण्यासाठी जागा देण्याचे आमिष दाखवून त्याने सर्वात आधी बलात्कार केला. त्याने तिला पुसद येथे नेऊन सोडले. पुसदला ओळखीचा असलेल्या रोहितनेही तिला पुढे जाण्यासाठी मदत करण्याच्या बहाण्याने बलात्कार केला. त्यानंतर ती नाशिकला गेली. तिथे पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या निखिल सोबत तिची भेट झाल्यानंतर त्यानेही तिला जेवण, राहण्यासाठी पैसे देण्याच्या बहाण्याने बलात्कार केला. नंतर मुलगी पुण्याला गेली. तिथे टॅक्सी चालक समाधान सोबत तिची भेट झाल्यानंतर त्यानेही तिच्यावर बलात्कार केला. तर दोन डिसेंबरला सायंकाळी तिचे वडील हॉस्टेलला तिला भेटायला आले असता मुलगी बेपत्ता असल्याचे समोर आले. तिच्या वडिलांनी तातडीने वेदांतनगर पोलीस ठाणे गाठून पोलीस निरीक्षक प्रवीण यादव यांना घटनेची माहिती दिली. प्रवीण यादव यांनी तातडीने अपहरणाचा गुन्हा दाखल करून मुलीचा शोध सुरू केला. तांत्रिक तपासात मुलगी पुण्यात असल्याचे कळताच पथकाने पुण्याला जाऊन तिचा शोध घेत ताब्यात घेतले.